नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कशा आहात? एका नवीन विषयावर बोलणार आहे. विषय हा चाळीचा आहे. चाळ म्हटलं की जिव्हाळ्याचा विषय. चाळीमध्ये राहिलेलो आहे, चाळीमध्ये वाढलेलो आहे. चाळीतले अनेक मित्र आहेत, भेटतात, अधूनमधून भेटतात, पण चाळीतली गंमत वेगळी आहे. तो काळ असा होता चाळीमधला की त्यावेळेस लाईट नव्हत्या. लाईट नसल्यामुळं सात वाजले की सगळेजण आपापल्या घरामध्ये. पण काही मित्र असे की सात वाजले की चाळीच्या बाहेर असलेल्या कट्ट्यावर मग गप्पा गोष्टी सगळं तिथल्या तिथलं, इथल्या तिथला विषय असेच चालू व्यवस्थित. महत्त्वाचा विषय असा असायचा भूताचा. मागच्या गल्लीमध्ये गेला तर तिथं भूत आहे, पुढच्या गल्लीत गेलो की तिथं भूत आहे, असं पण हा विषय असायचा. पण ज्या वेळेस भूताचा विषय निघायचा ना, प्रत्येकजण आपापल्या गोष्टी सांगायचा. आम्ही गावी गेलो होतो तर आमच्या गावाला एक विहीर आहे, त्या विहिरीच्या बाजूला एक झाड आहे, त्या झाडाच्या वरती चेटकीण राहते, भूत राहते, हाडळीण राहते, असं काहीतरी मग असं विषय इथल्या तिथले विषय काढायचो. आणि टायमिंग ज्यावेळेस संपायचा ना चर्चेचा विषयाचा, तर टायमिंग लय झालेला असायचा. सातचा टायमिंग आठ, नऊ, दहा, साडेदहा, जास्तीत जास्ती बारा. बाराचा ठोका झाला की प्रत्येकजण आपापल्या घरी जायला निघायचे. पण तिथं खरी गंमत, घरी जायचं आहे, चाळीमध्ये अंधार आहे, कसं जायचं आहे. पण चार पाच मुलं दबक्या पायात हळू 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 हळूहळू आपल्या आपल्या घरापर्यंत जायची. ज्याचं घर जवळ तो सुटला, ज्याचं घर लांब तो मात्र अडकला. पण त्याच्यावर पण एक उपाय होता. उपाय असा होता, सांगायचं वाटतं मला पण सांगू शकत नाही. का माहिती काय, तो अनुभव मी घेतलेला आहे. रात्रीच्याला मी थांबलो होतो, मी मित्रांमध्ये बसलो होतो त्यावेळेस आहे ना, माझं घर थोडंसं लांब, पण त्याच्यामुळं कसं झालं की घरी जायचं आहे, प्रत्येकजण आपापल्या घरी गेलेले आहेत, आता मला जायचं आहे तर मी कसं, मग काही मुलांनी असं ठरवलं होतं की आरडाओरडा करत जायचं.
असा आरडाओरडा करत जायचो की चाळीमधले अख्खी माणसं झोपलेली उठायची, काय झालं काय झालं. पण ह्यांना कुठं माहिती आहे काय झालंय. आम्हाला घरी जायचंय, रात्र झालेले, बाराचा ठोका आहे, भीती वाटणार, त्याच्यामुळे सगळी मित्र वरडाओरडी. चाळीमध्ये राहणारा जो आहे त्याने हा सगळ्यात मोठा अनुभव घेतलेला आहे. तुमचा पण अनुभव सांगा मित्रांनो चाळीमधला. मी तर आता सांगितलेला अनुभव असेल तुमच्याकडे अनुभव तर माझ्यासाठी शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. Bye bye.